आज ते आपले पंढरपूरमध्ये सर्व सहकारी उपोषणाला बसले आहेत. त्यांचा एकट्याचा घरचा प्रश्न नसून आपल्या तमाम हा समाज बांधवांचा आराखडलेला, अनेक पिढ्या यामध्ये झगडलेला हा प्रश्न अजून प्रलंबित राहिला आहे. आज आपण त्यांच्या पाठिंबा दर्शवण्यासाठी या ठिकाणी रास्ता रोकोचा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये घोषणा केली व त्याचा एक अवलंब म्हणून आपण काटेवाडी या ठिकाणी आज आपण रास्ता रोको करत आहोत. या ठिकाणी आपले ज्येष्ठ नाना आहेत. नाना, आमचं तुम्हाला सूचना आहेत काय, किती दिवस हे रास्ता रोको करायचा? काहीतरी जरा मोठं नियोजन करा, जेणेकरून या सरकारला, त्या केंद्र सरकारला, राज्य सरकारला आपली जाणीव राहील आणि ती आपली दखल घेत्या. या रस्त्यावरती आपण बसण्यापेक्षा अशी काहीतरी आपण एक गोष्ट यांची बंद करू, एक वेगळं मोठं आंदोलन करू, जेणेकरून यांना लवकर जाग येईल आणि आपला ह्या समाजाचा अनेक पिढ्या झगडलेला प्रश्न प्रलंबित लवकरात लवकर मार्गी लागेल. त्यामुळं या माणसांचं, चंद्रकांत वाघमोडे आपले उपोषणाला बसले, आज त्यांच्या किडण्यात त्यांना त्रास होतोय. प्रत्येक वेळेस आपला कोणतरी एक युवक, कोणतरी ज्येष्ठ माणूस या समाजासाठी उपोषणाला बसणार, त्याच्या शरीराचं, त्या कुटुंबाचं वाटोळं करून घेतोय. आपण 1-2 तास रस्त्यावर बसतोय, पण त्याचं आयुष्य परपंच रस्ते येतोय या. कारण का आपण पाठीमागच्या काळापासून बघतोय की किती जण लोक उपोषणाला बसली, पण तरी बी या सरकारला, या केंद्र सरकारला, या महाराष्ट्र सरकारला जाग येत नाही. आणि आपलाही धनगर समाजाचा प्रश्न असेल की तेवढ्या ठोस भूमिकेने घेत नाहीत. त्यामुळं तुम्ही त्या कमिटीमध्ये आहात, त्या आरक्षण समितीमध्ये आहे, तुमचा आवाज त्या मिटिंगमध्ये मांडा आणि असा काहीतरी एक ठोस तुम्ही निर्णय घ्या महाराष्ट्रात की 4-5 दिवस, 8 दिवस आपण एक मोठं आंदोलन करू आणि त्या सरकारने आपण दखलच घेतली पाहिजे. आपणच आपल्या बांधवांचं आंदोलन बघतोय, त्यांच्या आंदोलनाची दखल 100% घेतली जाते आणि पाठपुरावा होतो पुढं, पण आपला मना एवढा पाठपुरावा होत नाही. आणि आपल्या उपोषणाला बसणाऱ्या सहकाऱ्यांच्या त्यांच्या स्वतःची प्रकृतीचं आणि त्यांच्या कुटुंबाचं खूप मोठं नुकसान होतंय आणि ह्याला सगळीजण आपण सुद्धा जबाबदार आहे. आपण 1-2 तासाने केल्यानंतर त्यांचं काय तिथं त्यांना फक्त बळ मिळतंय, पण दखल होत नाही. आज या पंचक्रोशीमध्ये खूप मोठ्या संख्येने आपला समाज बांधव उपस्थित या ठिकाणी लगेच मेसेजवरती उपस्थित राहतो. इथं काय कोणी कोणाला फोन केलेला नाही. एक मेसेज टाकला, पंढरपूरमधून आवाज आला की 23 तारखेला रस्ता रोको करा. या काटेवाडी, ढेकावाडी, खाता पट्टा असेल, सोनगाव असेल, त्या पंचक्रोशीत लोक लगेच इथं गोळा होत्यात. तसा तुम्ही एक आम्हाला आवाज द्या आणि आपली जी बरं पहिल्यापासून समाजासाठी झगडत आलेले लोक आहेत यांना मोठ्या प्रमाणात बळ देण्यासाठी एक मोठ्या स्वरूपात आंदोलन उभं करण्याची काळाची गरज आहे नाना. त्यामुळे तुम्ही त्यांच्या बैठकीत सांगा आणि एक मोठा आवाज उठवा आणि ज्या उपोषणाला बसणाऱ्या लोकांना आपला पाठिंबा आहे आणि या सरकारला, केंद्र व राज्य सरकारला सुद्धा विनंती असेल किंवा एक आव्हान म्हणून या ग्रामस्थांच्या, इथल्या समाज बांधवांच्या वतीने करू, आमचा लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागावा, नाहीतर ही धनगरांची झुंज तुम्हाला सोसणारी नसन, एवढं सांगू इच्छितो, थांबतो. एकट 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 आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.